Pulgaon Gandhi चौक येथील भाजीपाला विक्रेत्यांनी केलेले अतिक्रमण हटवण्याची मोहीम नगरपालिकेच्या चमूने केली. गांधी चौक येथे अनेक दिवसांपासून भाजीपाला विक्रेता आपले व्यवसाय करीत आहे. नगरपालिकेद्वारे त्यांना 8 बाय 8ची जागा महात्मा गांधी बालोद्यानाला लागून मार्किंग करून महानगरपालिका प्रशासनाने दिली आहे. परंतु दिलेल्या जागेव्यतिरिक्त हे भाजीपाला विक्रेते आपली दुकान थाटून बसल्यामुळे येथून येण्या जाण्यास अडचण निर्माण होते. गांधी चौक हा गावातील मध्यभाग असून येथील लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे, अशी तक्रार नगरसेवक, नगरसेविकांनी आणि नागरिकांनी नगरपालिकामध्ये केली होती. त्याच अनुषंगाने 4 दिवस पूर्व या व्यापारी लोकांना मौखिक सांगण्यात आले, तरीसुद्धा या लोकांनी आपले अतिरिक्त अतिक्रमण काढले नसल्याने नगरपालिकाद्वारे ते हटवण्यात आले. या कार्यवाहीमध्ये नगरपालिका इंजिनियर नितीन जयस्वाल, शाहरुख, स्वच्छता विभागाचे मनोज खोडे, बांधकाम विभागाचे रवी पतालिया, अनिल अंबादे, अशोक चौधरी, अश्विन फुलझेले, नवलाखे, अग्रवाल, दिनेश उसरे, सचिन उसरे, भैरवनाथ काळे यांनी संयुक्त कारवाई केली. अश्विन शाह, Vidarbha news, Pulgaon.